आज चौदा ऑक्टोबर दोन हजार वीस मंत्रिमंडळाची बैठक बुधवार दिनांक चौदा दहा दोन हजार वीस रोजी दुपारी साडेतीन वाजता होणार आहे. ही प्राथमिक माहिती समोर आहे आलेली आहे. मंत्रालयामधून विविध जे काही शिक्षक आमदार प प्रतिनिधी देखील मुंबईमध्ये उपस्थित आहे, शिक्षण मंत्री उपस्थित आहे, पदवीधर आमदार उपस्थित आहे, यांच्याकडून ही सदर माहिती समोर येत आहे. परंतु यामध्ये अजून शक्यता फक्त आहे की साडेतीन वाजता आज दुपारी ही मंत्रिमंडळ बैठक होऊ शकते. आता या बैठकीविषयी जी प्राथमिक माहिती समोर आलेली होती की राज्य मंत्रिमंडळाची बैठक बुधवार दिनांक चौदा दहा दोन हजार वीस रोजी दुपारी साडेतीन वाजता मंत्रालयातील सातवा मजला येथे आयोजित करण्यात आलेली आहे. सदर बैठकीसाठी व्हिडिओ कॉन्फरन्सची सुविधा देखील करण्यात आली आहे असून त्यानुसार जिल्हाधिकारी यांना ईमेलद्वारे कळविण्यात येत आहे. तरी माननीय मंत्री महोदयांना कृपया अवगत करावे ही विनंती. अवर सचिव, मुख्य सचिव कार्यालय, मंत्रालय, मुंबई. तर या पद्धतीची प्राथमिक माहिती समोर येत आहे. मग आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये वेतन अनुदानाचा प्रश्न असणार का, हा पहिला प्रश्न. वेतन अनुदानाचा जर प्रश्न आला तर त्यामध्ये प्रचलितचा मुद्दा असणार का, हा दुसरा प्रश्न. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न की कालपर्यंत आज देखील काही शिक्षक आमदार महोदयांनी शिक्षक महाराष्ट्रातून सर्व शिक्षक सातत्याने शिक्षक आमदार महोदय, त्याचसोबत सुभाष देसाई साहेब, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना सातत्याने, शिक्षण मंत्री यांना सातत्याने फोन करत आहे. तर त्याकरिता काही शिक्षण आमदार महोदयांनी शिक्षकांना माहितीस्तव एक माहितीपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. त्यामध्ये सांगितलेलं आहे का जी फाईल आहे ती अर्थ विभागाची सही होऊन अर्थमंत्र्यांकडून फाईल मुख्यमंत्री कार्यालयाकडे रवाना झालेली आहे आणि एक ते दोन दिवसामध्ये मुख्यमंत्री कार्यालयामध्ये ही फाईलवरती सही होऊ शकते. परंतु आता सर्वात मोठी जी जबाबदारी आहे ही मुख्यमंत्र्यांकडं आस आलेली आहे. मुख्यमंत्र्यांची सही होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळं माननीय सुभाष देसाई साहेब त्याचसोबत शिंदे साहेब यांना संपर्क करून लवकरात लवकर प जी वेतन अनुदानाची जी फाईल आहे त्यावरती मुख्यमंत्री साहेबांकडून जर सही झाली तर आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सदर जो वेतन अनुदानाचा मुद्दा आहे तो येऊ शकतो. पण त्याकरिता सर्वांना प्रयत्न करावे लागणार आहे. सर्वांना सातत्याने माननीय कॅबिनेट मंत्री सुभाष देसाई साहेब, माननीय शिंदे साहेब यांना सातत्याने फोन मेसेज करून ही माहिती द्यावी लागणार आहे की मुख्यमंत्री साहेबांना आपण सांगून वेतन अनुदानाची जी फाईल आहे त्यावरती स्वाक्षरी करून हा जो मुद्दा आहे तो येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये घेण्यात यावा अशी मागणी जी आहे तर सर्व महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांनी, सर्व शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जर केली, शिक्षक आमदार महोदय, पदवीधर आमदार महोदय यांनी जर केली तर आजच्या आज फाईलवरती जर सही झाली तर मात्र आजच्या आज मु मुद्दा जो आहे तो यामध्ये येऊ शकतो. कारण दिरंगाई होत चाललेली आहे, अजून आत्तापर्यंत खूप दिरंगाई झालेली आहे, त्यामुळे अजून दिरंगाई नको. त्याकरिता सर्व शिक्षक शिक्षक बंधूंनी महाराष्ट्रातील सर्व जे साडेबासष्ट हजार शिक्षक आहे प्रत्येकाने एक फोन आणि एक टेक्स्ट मेसेज अशी जर मोहीम याआधी ज्या पद्धतीने राबवलेली होती तर त्याकरिता माननीय सुभाष देसाई साहेब, कॅबिनेट मंत्री, त्याचसोबत शिंदेसाहेब कॅबिनेट मंत्री यांच्याद्वारे माननीय मुख्यमंत्री यांच्याशी संपर्क जर झाला तर येत्या कॅबिनेटमध्ये ही जी फाईल आहे यावरती सही करून हा विषय मार्गी लावावा ही विनंती जर सर्व शिक्षकांनी केली, शिक्षक आमदार महोदयांनी केली, पदवीधर आमदार महोदयांनी केली, त्याचसोबत विविध पक्षीय संघटनेचे पदाधिकारी देखील सातत्याने मुंबई येथे प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. यांनी जर प्रयत्न केला तर या सर्वांची एकत्र ताकद झाली तर निश्चित हा प्रश्न आजच्या आज मार्गी लागू शकतो.